नमस्कार, मी भावना, स्वागत आहे तुमचं Bhawi's Cookingमध्ये. आज आपण साऊथ इंडियनचा फेमस रायताची रेसिपी बघणार आहोत. साऊथ इंडियामध्ये हा रायता खूप फेमस आहे आणि घरोघरी तसेच कुठल्याही तिकडच्या हॉटेलमध्ये गेल्यानंतर हा रायता हा आपल्याला खायला मिळतोच. खास करून हा जो रायता आहे हा बिर्याणी सोबत खूप फेमस आहे. जसं आपण कोशिंबीर बनवतो त्याच थोड्या वेगळ्या पद्धतीने ते हा रायता बनवत असतात. अगदी साधी आणि सोपी पद्धत आहे. चला तर मग वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. रायता बनवण्यासाठी मी इथं पावशेर दही घेतलेला आहे. तुम्हाला रायता किती बनवायचा आहे त्यानुसार तुम्ही दह्याचं प्रमाण घ्यायचं आहे. आता या दह्यामध्ये मी 1 ग्लास पाणी घालते आणि फक्त दही आपल्याला पाण्यामध्ये चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे, जास्त घुसळायचं नाही. बघा, अशा प्रकारे दही फक्त पाण्यामध्ये एकजीव झालेला आहे. रवी धुवून घ्यायची आणि आता हे मिश्रण आपण साईडला ठेवून देऊ. त्यामध्ये सर्वात आधी पडणारा इन्ग्रेडियंट्स म्हणजे काकडी. 3 काकड्या इथे घेतलेल्या आहे. एक काकडी अशा प्रकारे बारीक किसून घेते आहे आणि 2 काकड्या मी ह्या बारीक बारीक चिरून घेतलेल्या आहे. बघा, अशा प्रकारे मस्त असं आपलं काकडीला आपण किसून घ्यायचं आहे. काकडी किसून झालेली आहे. आता मी याला हातोहात दह्यामध्ये टाकून घेते. उन्हाळ्यामध्ये हा रायता नक्की ट्राय करून बघावा, जेणेकरून आपल्या पोटालाही थंडावा मिळत असतो. तर रायत्यामध्ये दुसरं लागणारा इन्ग्रेडियंट्स म्हणजे गाजर. गाजर हे आपल्याला अशा प्रकारचं ऑरेंज कलरचं घ्यायचं आहे आणि त्याला मोठ्या किसणीने अशा प्रकारे मस्त किसून घ्यायचं आहे. साऊथ इंडियामध्ये अशा प्रकारचं ऑरेंज गाजर जास्त खाल्लं जातं, कारण इकडं हेच गाजर मिळतं, त्यामुळे आपल्याला हेच गाजर यामध्ये टाकून घ्यायचं आहे. ह्या गाजराची चव रायत्यामध्ये खूप छान लागते. बघा, अशा प्रकारे मी गाजर सुद्धा पूर्ण किसून घेतलेला आहे. आता हे पण मी हातोहात रायत्यामध्ये टाकून घेते. रायता खाणं आपल्या शरीराच्या आरोग्यासाठी खूप चांगलं असतं, याने आपली पचनक्रियाही चांगली राहते. काकडी मी किसून घेतलेली होती. आता हे जे उरलेल्या 2 काकड्या आहेत यांना मी बारीक बारीक चिरून घेते. बघा, अशा प्रकारे मी ह्या 2 काकड्या सुद्धा अशा बारीक बारीक चिरून घेत आहे आणि ह्या चिरून झाल्या की ह्याही हातोहात मी रायत्यामध्ये घालत आहे. ह्या रायत्याला व्हेज रायता असं सुद्धा म्हणतात आणि आपली रोगप्रतिकार शक्ती सुद्धा वाढत असते. काकडी चिरून झालेली आहे. आता तिसरा महत्त्वाचा इन्ग्रेडियंट्स म्हणजे कांदा. आता आपल्याला ह्या कांद्याला मागचं पुढचं याचं डेट काढून घ्यायचं आणि वरचं जे साल आहे ते सुद्धा काढून घ्यायचंय आणि याच्या मस्त अशा बारीक बारीक फोडी चिरून घ्यायच्या आहे. अशा प्रकारे छान असा आपल्याला कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे. कांदाही चांगला बारीक चिरून झाला की याला दह्यामध्ये टाकून घ्यायचा.
त्यानंतर चौथा महत्त्वाचा इन्ग्रेडियंट म्हणजे टोमॅटो. टोमॅटोलाही आपल्याला सेम मस्त असं बारीक चिरून घ्यायचं आहे आणि याला ह्या दह्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता सध्या कैरीचं सीझन चालू आहे, त्यामुळे मी पाचवा इन्ग्रेडियंट्स हा कैरी घेतलेला आहे. कैरी ही पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर घालावी, नाही घातली तरी सुद्धा चालते. कैरीला मी स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे आणि त्यामधला थोडीशी फोड काढून तिला मी किसून घेत आहे, मोठ्या किसणीने किसत आहे. अजून एक दुसरी एक फोड मी काढली आणि तिला मस्त अशी बारीक चिरून घेतली. बघा अशा प्रकारे मी किसून घेतलेली आहे आणि तीही मी दह्यामध्ये घालून घेत आहे. आणि एक फोड मी काढली होती तिला मी चांगली बारीक चिरून घालून घेतलेली आहे आणि सोबतच यामध्ये मी डाळिंबाचे दाणे घातलेले आहे. डाळिंबाचे दाणे रायत्यामध्ये घातल्यानंतर याची चव अजून छान लागते. सोबतच यामध्ये कोथिंबीर घालायची आहे. तर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा आपलं साधं मीठ, अर्धा चमचा काळं मीठ आणि 1 चमचा चाट मसाला घालायचा आहे. आणि हे सर्व साहित्य चांगलं एकजीव करून घ्यायचं आणि 10 ते 15 मिनिटं याला मुरू द्यायचं. जर तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवायचं असेल तर हे थंड झाल्यानंतर सुद्धा हा रायता खूप छान लागतो. तुम्हाला मी दाखवलेली ही रायत्याची रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सोबतच हा व्हिडिओ तुमचे मित्र, मैत्रिणी, नातेवाईक यांना शेअर करायला विसरू नका. चला तर मग आता भेटूया पुढच्या नवीन एक रेसिपी सोबत.